नमस्कार. आज आपण क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने या अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा सन 2025च्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आधारित एक अभ्यासपूर्ण सादरीकरण पाहणार आहोत. या सादरीकरणाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी 6 मिनिटाचा कालावधी या स्पर्धेकरता असतो. या 6 मिनिटाच्या कालावधीत तुम्ही एकूण 5 ते 6 स्लाइडचा वापर करायचा आहे. कोणती स्लाइड केव्हा वापरायची ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर या ठिकाणी प्रत्येक स्लाइडमध्ये विशिष्ट मुद्दा घेतलेला आहे, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ सुसंगत आणि माहितीपूर्ण आणि प्रभावी ठरेल. चला तर मग या विज्ञानाच्या अद्भुत पण गुंतागुंतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. आपण जी ही पाहता ही पहिली स्लाइड आहे. सर्वांनी या स्लाइडचा स्क्रीनशॉट व्हिडिओ बघत असताना पाहायचा आणि तुमचं जेव्हा सादरीकरण आहे त्यावेळेला ही स्लाइड दाखवत तुम्ही सादरीकरण करायचं. त्यानंतर आत्ता स्क्रीनवर दिसते ती दुसरी स्लाइड. या दुसऱ्या स्लाइडचा विषय आहे क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने यामधील quantum computer, quantum internet, quantum औषध निर्मिती, संभाव्यता आणि आव्हाने. विज्ञानाचा रथ क्वांटम युगाशी स्पर्धा करून क्वांटम काय आहे हे नेमकं या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. या स्लाइडचा वापर करत असताना तुम्ही लेझर बॅटरी किंवा पॉइंटरचा वापर करायचा, शब्दावरती चांगल्या प्रकारे भर द्यायचा. यानंतर आपल्यासमोर येत आहे ती तिसरी स्लाइड. याच्यामध्ये क्वांटम युग संभाव्यता दिलेल्या आहेत. एकूण 8 पैकी 4 संभाव्यता असलेली ही स्लाइड आहे. याच्या एकूण 4 संभाव्यता दिलेल्या आहेत. 1. अत्यंत वेगवान संगणक क्वांटम कॉम्प्युटर. 2. Quantum internet. 3. वैद्यकीय संशोधनात क्रांती. 4. अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती. प्रत्येक स्लाइड वापरताना तुम्हाला त्याचं पुरेसं ज्ञान हवं आणि याकरता तुम्ही त्या स्लाइडसोबत तुमचं वक्तृत्व किंवा तुमचं स्पीच सुरू झालं पाहिजे आणि तुम्ही प्रॉपर त्याचा सराव करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे 6 मिनिटाचं सादरीकरण व्यवस्थित करता येईल. यानंतर तुमच्यासमोर येत आहे चौथी स्लाइड. यात देखील एकूण 4 संभाव्यता दिलेल्या आहेत. त्यापैकी पाचवी संभाव्यता आहे आर्थिक धोरणे व गुंतवणुकीतील अचूक अंदाज. सहावी कृत्रिम बुद्धिमत्तेतील AI मधील प्रचंड वाढ. सातवी संभाव्यता ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास. आठवी संभाव्यता दिलेली आहे व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. हे सगळं दाखवत असताना तुम्ही तुमचा पॉइंटर किंवा लेझर बॅटरीचा स्रोत त्या त्या मुद्द्यांवर तुम्ही दाखवला पाहिजे, तर तुमचं सादरीकरण प्रभावी होईल. हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही त्या त्या स्लाइडचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्या स्क्रीनशॉटचं व्यवस्थित पॉवर पॉइंटवर किंवा या पद्धतीनं प्रेझेंटेशन करा. यानंतर आपल्यासमोर येत आहे ती पाचवी स्लाइड. या पाचव्या स्लाइडमध्ये क्वांटम युगातील एकूण 8 आव्हाने दिलेली आहेत. पहिलं जे आव्हान आहे ती तांत्रिक जटिलता, 2 सायबर सुरक्षेवरील धोका, 3 नैतिक आणि कायदेशीर प्रश्न, 4 खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश, 5 शिक्षण मानव संसाधनाची कमतरता, 6 सामाजिक विषमता वाढण्याचा धोका, 7 AI आणि क्वांटम एकत्रित आव्हान आणि आठवं आव्हान आहे व्यावसायिक वापरातील अडचणी. या स्लाइड दाखवत असताना तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो व्यवस्थित ठेवा. परीक्षकांच्या समोर त्यांच्या नजरेला नजर देत सगळीकडे नजर फिरवत तुम्ही प्रेझेंटेशन केलं पाहिजे. आणि शेवटची जी स्लाइड आहे सहावी, ती समारोपाची आहे. याच वेळी 5 मिनिटं पूर्ण झाल्याची एक वॉर्निंग बेल असणार आहे आणि त्यानंतर आपलं सादरीकरण केवळ 1 मिनिटाचं राहणार आहे. त्यामुळे बेल झाल्यानंतर तुम्ही गोंधळून जायचं नाही. ही शेवटची स्लाइड दाखवत असताना तुम्ही त्या त्या मुद्द्यांवर फोकस केला पाहिजे आणि तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो 6 मिनिटं व्यवस्थित टिकला पाहिजे. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिलेली होती त्यावरच आधारित या स्लाइड केलेल्या आहेत आणि या स्लाइड तुम्ही काळजीपूर्वक पहा.
त्याचा तुमच्या सादरीकरणामध्ये वापर करा. ह्या slide बनवताना माझा एक एक दिवस गेलेला आहे. हेतू एवढाच की तुम्हाला तुमच्या सादरीकरणाकरता याचा व्यवस्थित उपयोग व्हावा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्याकरता हार्दिक शुभेच्छा. तुम्ही भरपूर यश मिळवा, नॅशनल लेवलपर्यंत जा, हीच माझ्याकडून एक हार्दिक शुभेच्छा आहे. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.